नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील अशा विषयावर माहिती घेणार आहोत. स्त्रियांमध्ये होणारा व्हाईट डिस्चार्ज म्हणजेच श्वेतप्रदर, अंगावरून पांढरं जाणं असं काही जण आपल्या साध्या बोलीभाषेमध्ये म्हणतात. त्याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. हा स्राव का होतो, त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो, कोणता स्राव हा नॉर्मल आहे आणि कोणता स्राव हा ॲबनॉर्मल आहे, त्याच्यानुसार आपल्याला ट्रीटमेंट घेण्याची गरज आहे किंवा नाही हे आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. व्हाईट डिस्चार्ज हा नॉर्मल सुद्धा असतो. मग तो नॉर्मल कधी असतो आणि तो कशा प्रकारचा असतो? पाण्यासारखा ट्रान्सपरंट असेल, त्याचबरोबर तिथे कोणत्याही प्रकारचं इरिटेशन होत नसेल, खाजवत नसेल किंवा एक फाऊल स्मेल आपण म्हणूयात किंवा एक घाण वास असं जर तिथून येत नसेल तर हा स्राव हा नॉर्मल डिस्चार्ज असतो. नॉर्मल डिस्चार्ज हा सुद्धा कधी कधी अधिक प्रमाणामध्ये स्रवतो. तो अधिक कधी होतो? प्रेग्नन्सीमध्ये हार्मोनल चेंजेस झाल्यानंतर हा स्राव जास्त प्रमाणामध्ये होतो. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये जेव्हा आपलं स्त्रीबीज तयार होतं त्यावेळेस स्त्रीबीज तयार होण्याचा जो 2 ते 3 दिवसाचा कालावधी असतो त्या दिवसातही आपला व्हाईट डिस्चार्ज हा जास्त प्रमाणामध्ये होतो. जेव्हा मुलींमध्ये पिरियड्स यायला सुरुवात होत असते, म्हणजे प्युबर्टीचा जो काळ असतो त्या काळातही व्हाईट डिस्चार्ज त्यांच्यामध्ये झालेला दिसून येतो. कधी कधी हा डिस्चार्ज हा दह्यासारखा घट्ट झालेला असतो किंवा त्यासोबत खाज येणे, आग होणे किंवा घाण वास येणे अशा प्रकारची लक्षणं असतात. त्यावेळेस हा डिस्चार्ज हा ॲबनॉर्मल डिस्चार्ज असतो. ॲबनॉर्मल डिस्चार्ज होण्यामागची कारणं काय आहेत? एकतर बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यामुळे किंवा फंगल इन्फेक्शन झाल्यामुळे आपल्याला ॲबनॉर्मल डिस्चार्ज हा होऊ शकतो. आता हे इन्फेक्शन होण्यामागची काय कारण आहेत? एकतर स्वच्छता न ठेवणं किंवा अतिस्वच्छता ठेवणं, म्हणजेच आपल्या योनीची काही जण वारंवार स्वच्छता करतात. स्वच्छ करण्यासाठी साबणाचा किंवा परफ्यूम असणारे वॉश मिळतात, त्यांचा वापर करतात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी इरिटेशन होऊन इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. किंवा आपल्या प्रायव्हेट पार्टची स्वच्छता न ठेवणं यामुळेही इन्फेक्शन होऊन त्यामुळे ॲबनॉर्मल डिस्चार्ज हा होऊ शकतो. स्वच्छता किती वेळा करावी? स्वच्छता दिवसातून 1 किंवा 2 वेळा करावी. त्यासाठी साध्या पाण्याचा वापर करावा. कोणत्याही परफ्यूम असणाऱ्या वॉशचा वापर करू नये.
त्याचबरोबर स्वच्छता करत असताना ही पुढून मागच्या बाजूने करावी, मागून पुढच्या डायरेक्शनने करू नये. त्यामुळे आपल्या ॲनल रिजनमध्ये असणारे बॅक्टेरियाज हे योनी भागाशी कॉन्टॅक्टमध्ये येऊन आपल्याला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे नेहमी पुढून मागच्या बाजूला स्वच्छता करावी. आपला प्रायव्हेट पार्ट पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर कोरड्या कपड्याने, सुती कपड्याने कोरडा करावा, ओलसर ठेवू नये. त्यामुळे तिथे इरिटेशन उत्पन्न होऊन खाज येते, त्यामुळे आपोआपच पुढे इन्फेक्शनचे चान्सेस हे वाढतात. इन्फेक्शन हे बॅक्टेरियल आहे की फंगल आहे याच्यानुसार त्याचा डिस्चार्जचा कलर चेंज होतो. कधी तो दह्यासारखा पांढरा घट्ट असेल, कधी पिवळसर असेल, तर कधी तांबूस कलरचा असेल. त्याच्यानुसार त्याच्यावर काय ट्रीटमेंट करायची असते हे ठरवावं लागतं. त्यामुळे आपण शक्यतो घरच्या घरी याच्यावर उपाय करू नये. परंतु जर आपल्याला होणारा नॉर्मल डिस्चार्ज हा अधिक प्रमाणामध्ये होत असेल तर आपण त्याच्यावर काही घरगुती उपाय करू शकतो. आता ते घरगुती उपाय कोणते करायचे ते आपण पाहूया. जेव्हा नॉर्मल डिस्चार्ज हा अधिक प्रमाणामध्ये होतो त्यावेळेसही आपल्याला खूप डिस्कम्फर्ट असा जाणवत असतो. त्यामुळे हा नॉर्मल असणारा डिस्चार्जही कमी व्हावा याच्यासाठी आपण काही उपाय करू शकतो. तर 10 ग्रॅम तांदूळ घ्यायचे. तांदळावर विविध प्रकारचे पॉलिश केलेले असतात, पावडर लावलेले असतात, त्यामुळे तांदूळ साफ धुवून घ्यायचे. एक तांब्याभर पाण्यामध्ये ते 10 ग्रॅम तांदूळ भिजत घालायचे. 3 ते 4 तासानंतर हाताने चांगले घासून घ्यायचे आहेत आणि ते जे पाणी आहे ते पाणी आपण थोड्या थोड्या वेळाने प्यायचं आहे. हा झाला उपाय 1. उपाय नंबर 2, आवळ्याचं चूर्ण, एक आवळा चूर्ण एक चमच्याभर मधामध्ये मिक्स करून त्याचं सेवन दिवसातून 2 वेळा करावं. किंवा तुरटी पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने आपण आपला प्रायव्हेट पार्ट हा वॉश करू शकतो. किंवा आपण वडाची साल किंवा जांभळाची साल किंवा पिंपळाची साल यापैकी जी आपल्याला उपलब्ध होईल ती घ्यावी. ती पाण्यामध्ये चांगली त्याचा काढा करून घ्यावा आणि त्या काढाने आपल्या योनीचं धावन करावं, म्हणजेच आपले प्रायव्हेट पार्ट धुण्यासाठी त्या पाण्याचा वापर करावा. याच्यामुळे आपला जो नॉर्मल डिस्चार्ज अधिक प्रमाणामध्ये होत असेल तो कमी व्हायला मदत होते. व्हाईट डिस्चार्ज हा नॉर्मल जरी असला आणि तो जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर त्यामुळेही स्त्रियांमध्ये वीकनेस जास्त प्रमाणामध्ये होतो. किंवा जर तो ॲबनॉर्मल डिस्चार्ज असेल तर त्याचं इन्फेक्शन हे युट्रसपर्यंत जाऊन पुढे ओव्हरीपर्यंतही जाऊ शकतं. त्यामुळे इन्फेक्शन जास्त होऊन वाढण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे आपण व्हाईट डिस्चार्जकडे दुर्लक्ष करू नये, योग्य वेळी वैद्यांचा सल्ला घ्यावा. किंवा जर नॉर्मल डिस्चार्ज असेल तर आपण घरगुती उपाय करू शकतो, परंतु जर ॲबनॉर्मल डिस्चार्ज असेल तर आपण वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा. आमचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फायदेशीर वाटला असेल. जर एखाद्या अजून नवीन विषयावर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की जरूर सांगा. धन्यवाद.